नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे वाजले आहेत चार. संध्याकाळचा निसर्ग पाहू शकता, छान अशा प्रकारे नवीन रोडवरून नवीन व्हिडिओ. तर संध्याकाळचे वाजले आहेत चार आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. तर पाहू शकता या ठिकाणी तुरी लागलेली आहेत, कोकणातील तुरीची झाडं लागायला सुरुवात. आणि या ठिकाणी पाहायला मिळत आहे मोठं पपईचं झाड, मोठे पपई. आणि संध्याकाळी वाजले आहेत साडेचार आणि आले आहेत शेळ्या. संध्याकाळ होताच शेळ्या पाहू शकता आणि बाबा गेले होते शेळ्याकडे, तर जस्ट आले आहेत शेळ्या पाहू शकता. संध्याकाळची वेळ आहे आणि सर्व राहिल्या उरलेल्या शेळ्या मागून येत आहेत, पाहू शकता. आणि मित्रांनो, गावाकडे घाई म्हणजे अंघोळ करायची. संध्याकाळ झाली की कधी विस्तो करतोय कधी पाणी तापून अंघोळीला जातोय. अशा प्रकारे संध्याकाळी बाबा घेऊन आले शेळ्या आणि आता जस्ट घालत आहेत त्यांनी लावलेल्या पालेभाज्यांना पाणी. आणि पालेभाज्या कशा प्रकारे झाल्या आहेत तर चला पाहूया. हे पहा, इथे पाहायला मिळत आहे टवटवीत एकदम आणि ताजे अशी भोपळी मिरची. आणि इथे आहेत अलवड्याची छान अशा प्रकारे मोठी पानं, ही अजून मोठी होतात. आणि या ठिकाणी शेंगाच्या वेली पाहायला मिळत आहे. अजून खूप प्रकारच्या पालेभाज्या आहेत या एकाच ठिकाणी. इथे पाईप सुद्धा पाहायला मिळत आहे बोरवेलचा. या ठिकाणी नवीन मशीन सुद्धा बसवलेली आहे बोरवेलची. या ठिकाणी पाहू शकता छान अशा प्रकारे बोरवेल आहे. आणि इथे पाहायला मिळत आहे गावाकडची केळ. या ठिकाणी तीन केळी आहेत पाहू शकता या ठिकाणी. आणि गावठी वांगी सुद्धा लावलेली आहेत, पाहू शकता वांग्याची फुलं कशी असतात. आणि इथे पाहायला मिळत आहेत गावाकडची गावठी वांगी, पाहू शकता कशी लांबडी आहेत, मार्केटमध्ये मिळणारी गोल. आणि इथे पाहू शकता लांबडी वांगी, गावठी वांगी. आणि चला अंघोळ करायची वेळ झाली, टॉवेल वगैरे अजून आणलेला आहे. चला गरमागरम पाणी घेऊया. तर पाणी तर घेतलं आहे, पाहू शकता बादली भरून गरमागरम पाणी, मग आहे साबण आहे आणि आपण अंघोळ करणार आहोत. गावाकडचा बाथरूम म्हणजे केळीत अंघोळ करायची पद्धत आहे. सर्व मिस करत असतील गावाकडचे बाथरूम. पाहू शकता चारी बाजूने झाडं आणि झाडांना गरमागरम पाणी घालत घालत करायची अंघोळ. इथे अंघोळ करायची मजाच वेगळी. पाहू शकता सर्व मिस करत असतील जे गावाकडचे असतील. पाहू शकता गावाकडचा बाथरूम. आता बाबा अंघोळ करायला जात आहेत, मी तर आलो. तर फायनली मित्रांनो संध्याकाळी अंघोळ करून मस्त फ्रेश झालो आणि आता आपण करूया दिवाबत्ती. छान अशा प्रकारे देवाचे नामस्मरण करूया. चला जय श्रीराम, मस्तपैकी दिवाबत्ती सुरू करूया.
आपण आता आलो आहोत तुळशी वृंदावन, म्हणजे तुळशीच्या इथं आलो आहोत. चला तुळशीला आपण नमस्कार करूया. इथे गणपतीची मूर्ती सुद्धा आहे. गणपती बाप्पा मोरया. तर फायनली वाढदिवस असल्यामुळे आपण जस्ट रांगोळी वगैरे काढलेली आहे. आता आपण जस्ट ओवाळणी करणार आहोत. आईसुद्धा आलेली आहे. या ठिकाणी आरतीची तयारी झालेली आहे आणि वाढदिवस असल्यामुळे खूप भारी वाटत आहे. आजचा दिवसही खूप छान आहे. मार्गशीर्ष महिन्यामधील चौथा गुरुवार आणि इथे आता ओवाळणी सुरू होत आहे. आई आहे, मी आहे. आई जस्ट ओवाळणी करत आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मगातपासून पाहिलंच असेलच की हा आजचा व्हिडिओ संध्याकाळी शूट करायला सुरुवात केली होती. आज आहे चार तारीख, चार जानेवारी दोन हजार चोवीस आणि आज आहे गुरुवार, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि या गुरुवारी माझा वाढदिवससुद्धा आहे. तर हा दिवससुद्धा चांगला आहे, शेवटचा गुरुवार. आणि आज तारीख आहे चार एक दोन हजार चोवीस. तर या दिवशी माझा वाढदिवस असतो आणि आज आहे. तर हा व्हिडिओ मी संध्याकाळी शूट करायला सुरुवात केली. संध्याकाळी चार वाजले होते तेव्हा शूट करायला सुरुवात केली. तर तुम्ही पाहिलाच असेल. तर असा आमचा दिनक्रम असतो संध्याकाळचा, तर तो पाहिला असेल. आणि संध्याकाळी आता जस्ट I गेली होती, गुरुवार होता म्हणून पाया पडायला गेली होती सर्वत्र. तर आता जे संध्याकाळी आली आहे, तर पाहू शकता इकडे आई आहे. हाय कर. तर इकडे आई आहे, तर आत्ताच आली आहे आणि ओवाळणी वगैरे केलेली आहे. तर पाहू शकता छान अशा प्रकारे ओवाळणी झालेली आहे. तर आमचा असा घरगुती असा वाढदिवस साजरा झालेला आहे. केक वगैरे काही नाही. आई म्हणाली होती केक वगैरे आणूया, मी म्हणालो काही नको केक वगैरे, असं साध्या पद्धतीने आपण साजरा करूया. तसंच हा बड्डे साजरा झालेला आहे. तर आमच्या गावाकडे अशा साध्या पद्धतीने बड्डे साजरे करतात. जर मित्रमंडळी असेल तर केक वगैरे कापून मस्त एन्जॉय करतात. तर आता मित्रमंडळी वगैरे सर्व पोरं सगळी मुंबईला गेले आहेत, त्यामुळे असे कोण आता वाढदिवस साजरे करत नाही. त्यामुळे जर पोरं असती तर मस्तपैकी मजा केली असती, पार्टी वगैरे झालीच असती. तर पोरं वगैरे कोण नाही, त्यामुळे साध्या पद्धतीने आता वाढदिवस साजरा केलेला आहे. तर आज आहे गुरुवार, त्यामुळे छान असा दिवस होता, त्यामुळे खूप भारी वाटलं. आज वाढदिवस आहे, सर्वांनी विश केलं तर सर्वांना Thank you. सर्वांचं प्रेम आणि आशीर्वाद असाच कायम आमच्यासोबत राहू दे. तर मित्रांनो, हा आतापर्यंत व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक नक्की करा आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल आपला सबस्क्राईब आठवणी करा. आणि तर पुन्हा आपण उद्याच्या दिवसामध्ये भेटणार आहोत. उद्या पुन्हा काहीतरी नॉनव्हेज असं करायचा प्लॅन आहे, तर उद्या पाहूया काय काय पाहायला मिळते या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर आतापर्यंत व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असाच कायम आमच्यासोबत राहू द्या. इथं आई आहे. तर आता चला उद्या पुन्हा भेटू उद्या सकाळी. तर तोपर्यंत बाय. तर फायनली मित्रांनो, सकाळ तर झालीच आहे आणि या सकाळी सकाळी आमच्या गावी आरवली गावचे मच्छीवाले दादा येतात, त्यांच्याकडून खास बांगडे घेतले आहेत. पाहू शकता या ठिकाणी पाहायला मिळत आहेत ताजे ताजे बांगडा. हा पहा. तर आज आपल्याला पाहायला मिळणार आहे बांगडा फ्राय रेसिपी. पाहू शकता ताजे बांगडे. आमच्याकडे मच्छीवाले दादा येतात, त्यांच्याकडून आम्ही घेतो. ते बांगडा आहेत ते आता जस्ट I साफ करेल, नंतर आपण याची मस्तपैकी फ्राय रेसिपी करणार आहोत. बांगडा फ्राय पाहायला मिळेल आज. तर चला आज साफ करूया आधी. तर मित्रांनो पाहू शकता बांगडा मासा आईने जस्ट साफ करायला सुरुवात केली आहे. पाहू शकता या ठिकाणी साफ करत आहे. नंतर आपण फ्राय करणार आहोत. तर पाहू शकता बांगडा मासा. आई किती रुपये आणले ते?
शंभर रुपयाचा अर्धा.
शंभर रुपयाला अर्धा किलो. पाहू शकता अर्धा किलो सहा आले, सहा आहेत ना, सहा भेटले आहेत.
सहा.
अर्धा किलो शंभर रुपयाला अर्धा किलो. अजून कुठले कुठले मासे होते?
टोल होता, कोलंबी होती,
अजून
सुरमई होती, पाकरा होती.
सुरमई पण होती, तर अशा प्रकारे जस्ट मच्छी आणली आहे आणि आता फ्राय करणार आहोत मस्तपैकी. तिखट मीठ लावून मस्तपैकी त्याला मॅग्नेट करणार, नंतर फ्राय करणार. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला डायरेक्ट फ्राय करायला भेटू. तर फायनली मित्रांनो पाहू शकता इथे बांगड्याचे छोटे छोटे पीस घेतलेले आहेत. सर्व तिखट मसाले मिक्स करून झालेले आहेत आणि हे आपण आता जस्ट दहा पंधरा मिनटं ठेवणार आहोत मुरण्यासाठी.
चल मित्रांनो, बाबाजी आता शिलाई घेऊन आले आहेत आणि पाहू शकता काय काढलं आहे, पिकले पपई पाहू शकता. मित्रांनो, तब्बल पंधरा मिनिटानंतर आपण पाहणार आहोत जे मॅग्नेट केलेले बांगडे आहेत ते बांगड्याचे पीस कशा प्रकारे झाले ते पाहूया. चला उघडून पाहूया. हा एक नंबर, पाहू शकता कसे झाले आहेत. तर मित्रांनो, फ्राय करण्यासाठी सर्वप्रथम आपण ठेवलेला आहे गॅसवर तवा. तर पाहू शकता फायनली सर्व पीस आतमध्ये टाकले आहेत. जरा लो फ्लेममध्ये आपल्याला शिजवायचे आहेत. हे बघा मित्रांनो, सर्व पीस एकदम प्रॉपर असे शिजलेले आहेत, पाहू शकता. हे पीस बघून जर तुमच्या तोंडाला पाणी आलं असेल तर तुम्ही पण ट्राय करा एक दिवस मस्तपैकी बांगडा फ्राय. आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. पाहू शकता कशा प्रकारे आपले बांगड्याचे पीस शिजत आहेत, छान अशा प्रकारे फ्राय झालेले आहेत, सर्व बाजूने मस्त शिजले आहेत. एक नंबर रेसिपी. तर फायनली मित्रांनो, आपला वाढदिवसाच्या निमित्ताने आपण बांगडा फ्राय डिश केलेली आहे, ते आता आपण जस्ट पाहणार आहोत. ही पहा, जस्ट गावाकडची बांगडा फ्राय रेसिपी रेडी आहे. पाहू शकता इकडे आहे भाकरी आहे, इकडे आहे बांगडा फ्राय शिजवलेला आहे, इकडे आहे फ्राय केलेलं. पाहू शकता कशा प्रकारे फ्राय आहे, हे बघा छान अशा प्रकारे शिजलेलं आहे फ्राय. ओके, इकडे आहे भात, टोमॅटो आहे, कांदा आहे आणि इकडे आहे बांगड्याचं कालवण. तर आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा. वास तर एक नंबर येतोय, बांगडा फ्राय केलेला आहे ना एकदम, तर आमसुलाचा फ्राय ना फ्लेवर एकदम आंबट आंबट असा एक नंबर. आणि हे पण स्पायसी एकदम झाले, पाहू शकता. हे सुखं आहे पण एक नंबर. आणि इकडे आहे फ्राय, फ्राय तर एक नंबर झालं असणार, पाहू शकता. आणि इकडे आहे कालवण बांगड्याचं, आणि इकडे भाकरी आहे, भात आहे. फायनली मित्र डिश रेडी आहे. तर आता जस्ट बाबा सांगतील कशी झाली, टेस्ट करून सांगा. तिखट
मी बनवला मस्त एकदम सुपर.
तिखट मीठ लागलंय काय?
हम्म तिखट पण मस्त एकदम, अन्नी पण नाही, खार पण नाही.
आणि ते फ्रायवाले खाऊन बघा.
पाहू शकता मित्रांनो, सकाळी सकाळी केलेली फिश फ्राय
हाय पद्धत व्यवस्थित.
मस्त आहे ना.
हम्म.
पाहू शकता या ठिकाणी डिश आपली छान झालेली आहे. तर या मित्रांनो तुम्ही पण जेवायला.
हे काय आहे?
कालवण बघा खाऊन आंबट झाले काय.
एकदम मस्त भरपूर झाले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे या दुसऱ्या दिवसामध्ये. तर काल पाहिलंच असेल की काल आपला वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त आज आपण काहीतरी रेसिपी करणार होतो. ती जस्ट आपण पाहिलीच असेल की आज छान अशा प्रकारे बांगडा फ्राय रेसिपी पाहायला मिळाली. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. आणि ही रेसिपी एक नंबर झाली होती. जस्ट बाबांनी टेस्ट करून पाहिली, मस्त फ्राय पण भारी झाले होते फ्राय बांगडे, आणि कालवण पण एकदम छान झालं होतं, एकदम आंबट आंबट, कारण आपण त्यामध्ये आमसुला छान अशा प्रकारे टाकली होती. एक नंबर टेस्ट झाली होती. आता जस्ट आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. पाहू शकता दुपारचं वाजलं आहे एक, मागे पाहू शकता घड्याळात एक वाजला आहे. आणि जस्ट हा आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. आणि हा आतापर्यंतचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. चॅनल कुठे नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या लाईकमुळे आम्हाला प्रतिसाद मिळतो की अजून व्हिडिओ बनवावेत. तुमचा एक लाईक आम्हाला खूप काही प्रतिसाद देतो, तर एक लाईक नक्कीच करा या व्हिडिओला. आणि व्हिडिओला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, सर्व काही करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. तर आपला आजचा व्हिडिओमध्ये काय पाहायला मिळालं तर काल संध्याकाळी छान अशा प्रकारे आपला वाढदिवस साजरा झाला. दुपारी एक वाजता जस्ट आपण बाबा जस्ट शेळ्या घेऊन आल्या आणि छान अशा प्रकारे पपई वगैरे काढले आहेत, ते अजून कापायचे आहेत, खायचे आहेत. आता मजाच आहे. अजून छान अशा प्रकारे जेवण झालं आहे आणि टेस्ट करून पाहिलं, एक नंबर झालं होतं बांगडा फ्राय. तर आजचा व्हिडिओ इथेच आपण थांबवतोय. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू कोकणातील एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.